मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहणार आहोत की इकडे सर्वजण काका काकू जे बोलल्या त्याच्यावर विचार करत असतात आणि जीवालाही तेच आठवत असतं.
काका म्हणालेले
असतात प्रत्येकानं शोधावा आपापला वरण भात. आणि इकडे नंदिनी किचनमध्ये काम करत असते, त्यावेळेस तिलाही काम करताना काकू जे बोलल्या प्रत्येकाचं लव्ह स्टोरीमध्ये प्रेम हे 60 आणि 40 असतं, हे सर्व काकूंचं बोलणं तिला ऐकायला येत असतं आणि ती त्याच्यावरच विचार करत बसलेली असते. आणि त्यानंतर थोड्याच वेळात इकडे पार्थही काका काकूंनी जे सांगितलं त्यावर विचार करत असतो, पण तो कन्फ्यूज असतो की आणखी एक चान्स आपण घ्यावा का ह्या गोष्टीवर तो विचार करतो. आणि इकडे काव्याही स्वतः रात्री रेडी होत असताना तोच विचार तिच्या मनामध्ये असतो की लग्नाला आपण सेकंड चान्स दिला पाहिजे, हे काकांनी आणि काकूंनी जे सांगितलेलं असतं त्यावरच तीही विचार करत बसलेली असते. आणि इकडे पार्थ एकटाच मनाशी विचार करत स्वतःच्या हसत असतो. त्यानंतर त्याला वाटतं आता खरंच आपण एक चान्स डिवोर्स तर घेतलाच आहे, पण आणखी एक चान्स घ्यायला काय हरकत आहे, असा तो विचार करत असतो स्वतःच्या मनाशी. आणि इकडे वसू आत्या आणि रम्या एकमेकींशी बोलत असतात. आत्ता ती विचारते, काय गं आई, तू कशाला त्या पिहूला घाबरवलंस, तुला काय गरज होती हे सर्व करायची? आता जर पिहूने सर्वांना सांगितलं किंवा तुझ्या अशा वागण्याने घरातले आपलं तोंडही बघणार नाहीत. त्यावर आत्या म्हणतात, अगं तू कशाला गं टेन्शन घेतेस, मी जे केलं आहे ना ते बरोबरच केलं आहे. सतत मला ते पिहू बघून घाबरायची, आता बघ आता ती असं करणार नाही. कारण असं वाटायचं सतत ती मला बघितलं की ते असं नाही हे सगळं म्हणायची आणि माझ्या मनात अशी भीती असायची की आता ही पोरगी सांगते की काय, त्या भीतीचं भूत माझ्या पार मानगुटीवर बसलं होतं. पण आता असं काहीही होणार नाही आणि ती पिहू सांगणार नाही. उद्या जरी काउन्सिलिंगवाला आपल्या घरामध्ये आला तरीही ही पिहू त्याला काहीच सांगणार नाही. त्यानंतर इकडे पार्थच बसलेला असतो, तेवढ्यातच नंदिनीही तिथे येते आणि तिला विचारते, काय हो तुम्ही असं एकटेच मनाशी का हसताय? त्यावर तो तिला सांगतो, ही माझी फारच जुनी सवय आहे. आणि इकडे ती रम्या त्यांना म्हणत असते, आई आता तुझ्या धाकाने उद्या जरी काउन्सिलरवाला आला तरीही पिहू काही सांगणार नाही आणि त्या नंदिनीचा प्लॅन फसेल आणि काही तमाशाही होणार नाही जी आपल्याला भीती होती ती. त्यावर आत्या म्हणतात, तमाशा तर होणारच.
वर
रम्या त्यांना विचारते म्हणजे, तर आत्या सांगतात, अगं उद्या मी मागे बसून असं काही करेन ना की त्या नंदिनीला वाटलं पाहिजे की आपण उगाच काउन्सिलरवाला या घरामध्ये बोलवला.
आणि
इकडे तो पार्थ नंदिनीला सांगत असतो, असं एखादं माझं मोठं कोडं सुटलं की मी असंच एकटाच हसत असतो. त्यावर ती म्हणते, असं कोणतं कोडं तुम्हाला सुटलेलं आहे? त्यावर तो म्हणतो, सांगतो पण एकाच अटीवर कॉफी. त्यानंतर नंदिनी त्या दोघांसाठी कॉफी करून घेते.
ती म्हणते आता कॉफी आणली, सांगा बरं मला काय कोडं होतं. त्यावर तो म्हणतो सांगतो, पण त्याआधी मला सांगा तुमच्या बाबतीमध्ये असं कधी झालं आहे का, तुम्ही खड्ड्यात का पडलेली गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय पण ती निघतच नाही आहे, त्यानंतर मागून कुणी आलं आणि तुम्हाला पुश केलं आणि तुमची गाडी निघाली. त्यावर ती म्हणते असं नाही झालं, कारण मी एवढी गाडी चालतच नाही, हां पण खड्ड्यात पडलेल्या लोकांना मात्र मी बाहेर काढते.
हो ना, मग
आज बाबांनी देखील तेच केलं. माझी आणि काव्याची लग्नाची खड्ड्यात अडकलेली गाडी मीच आपला एकटा प्रयत्न करत होतो बाहेर काढण्याचा. आपल्या काव्या मॅडम मात्र त्या खाली उतरून काही गाडीला धक्का मारणाऱ्यातल्या नाही आहेत. मग मीच एकटा परेशान होत होतो, ती गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो, रेस वाढवत होतो, गाडीला ढकलत होतो आणि पुन्हा गाडीत जाऊन बसत होतो.
त्यानंतर
तर मला असं वाटलं जाऊ दे आता पाहिजे आहे डिवोर्स तर देऊन टाकूयात. त्यानंतर पण बाबा जे काही म्हणाले ते तुम्हाला आठवतंय ना, मग आता मात्र मला तसं वाटत नाही. त्यावर ती म्हणते मग आता कसं वाटतंय? त्यावर तो म्हणतो मला अगदी बाबा जे सांगितलं ते पटलं आहे आणि आता मी तसंच करणार आहे. त्यावर ती म्हणते हो, पण तुम्ही मला आधी जे सांगितलं होतं तेही काही मी विसरलेली नाहीये पार्थ.
त्यावर पार्थ विचारतो मी काय म्हणालो होतो? त्यावर नंदिनी सांगते तुम्हीच तर म्हणाला होतात ना पार्थ की त्यांना मैत्रीरूपी कंदील नको आहे आणि त्यांना डिवोर्स रूपी बॉम्ब हवा आहे, त्यामुळेच तर तुम्ही काव्यासोबत डिवोर्स फाईल केला ना. वर नंदिनी म्हणते हो, पण मग पुढे काय? तुम्ही जे काही म्हणत आहात ते मला काहीच कळत नाही, मला तर तुम्ही कन्फ्यूज वाटत आहात. त्यावर पार्थ सांगतो डिवोर्स फाईल तर केला आहे पण आणखी झालाय कुठे? म्हणजे बघा ना आता तुम्हीच, आपल्या पार्टनरला जे काही हवं असतं ते आपण त्या त्यावेळेस देतो. त्यांना आईस्क्रीम हवं असलं तर आईस्क्रीम देतो आणि त्यांना नको असेल तर ते आपण खातो. पण समजा एक आपल्या लहान भावाला जर कमी अक्कल असेल तर त्याला आपण शहाणपणाने मोठ्या मनाने समजून घ्यायचं असतं.
त्यावर नंदिनी म्हणते म्हणजे? तर तो सांगतो काव्याला डिवोर्स हवा होता म्हणून आम्ही डिवोर्स फाईल केला, पण आता 6 महिने आहेत आणखी माझ्याकडे. एखाद्या माणसाला जिंकायला 6 महिने पुरेसे असतात. हे 6 महिने कूलिंग पिरियड आहेत माझ्यासाठी. तसं तर 8 दिवसातही मी त्यांचं मन जिंकू शकतो, पण आता मी आधीसारखं त्यांच्या पुढे पुढे करणार नाहीये.
पण मी त्यांना असं समजवणार नाही की लग्न किती ग्रेट आहे आणि मी त्यांच्यासाठी किती योग्य आहे. त्यावर ती म्हणते खरं तर असं केलंही नाही पाहिजे, नात्याची मज्जा तेव्हाच आहे हळुवारपणे उघडण्यात.
आता एवढं करून जर आमचं लग्न टिकलं तर ते माझं नशीब, आणि जर नाही टिकलं तर एवढ्या गोष्टीचं मात्र समाधान राहील की मी माझं नातं लग्न टिकवण्यासाठी मन तोडून प्रयत्न केला होता. आणि त्यानंतर इकडे जीवा नंदिनीसाठी पत्र लिहित असतो आणि त्यावर तो लिहित असतो, खरंच बाबांनी सांगितल्याप्रमाणे नंदिनी तू माझा वरणभात आहेस की नाही हे तर मला माहीत नाही, पण तू माझा विश्वास आहेस, माझ्या मनाची सिक्युरिटी आहेस, तू सोबत असली की मला शांत वाटतं. आणि आज बाबा जे म्हणाले ते सर्व मला पटलेलं आहे. मला माहीत आहे, माझा असा विश्वास आहे, मी जर बुडत असलो तर तू मला नक्कीच हात देऊन वाचवशील, हा माझा विश्वास आहे. आणि जरी तू माझी लाईफ पार्टनर नसलीस तरीही तू माझं लाईफ जॅकेट आहेस आणि त्यामुळेच आपण लाईफ पार्टनर नाही तर निदान चांगले मित्र तर होऊ शकू, असं तो नंदिनीसाठी पत्र लिहित असतो. आणि त्यानंतर तो सर्व पत्र लिहितो आणि त्याला असं वाटतं की आता ह्याच्यावर काय नाव टाकावं, तर तो त्या पत्रावर चकाचकबाई असं नाव टाकतो आणि त्यानंतर त्या पत्राला लपवण्यासाठी जागा शोधत असतो. त्यानंतर तो म्हणतो, गेल्या वेळेस मी हिच्यासाठी
ही चिठ्ठी लिहिली होती ती तर त्या रंभाने वाचले आणि आईने सुद्धा, पण हिने तर काही वाचली नाही. त्यानंतर तो म्हणतो, पण आता असं होता कामा नये. त्यानंतर तो म्हणतो, हिला फारच पसारा आवरण्याची सवय आहे, त्यामुळे मी इथे थोडा पसारा करतो आणि तिथेच ही चिठ्ठी ठेवतो, म्हणजे या पसारा आवरण्याच्या निमित्ताने का होईना हिचं लक्ष ह्या पत्राकडे जाईल. त्यानंतर त्यानं असं लिहिलेलं असतं, आपला संसाराचा पहिला डाव तर हुकलाच आहे, निदान आपण मैत्रीचा डाव हुकवायला नको, तू माझी मैत्रीण होशील का? आणि इकडे पार्थ आणि नंदिनी बोलत असतात.
तिला सांगत असतो की मी माझ्या लग्नाला अगदी जीव तोडून दुसरा चान्स देणार आहे आणि प्रयत्न करणार आहे. त्यावर नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो विचारतो, तुम्ही का रडता आहात? त्यावर ती सांगते, आपला पार्टनर आपल्या पाठीमागे आपल्याला एवढा जीव ओवाळून टाकतो, खरंच ही फिलिंगच फार छान आहे. त्यानंतर तो म्हणतो, तुम्हीसुद्धा एक चान्स द्या असं मला वाटतं. त्यावर ती म्हणते, नाही नको, खरंच नको, कारण पुन्हा एकदा चान्स म्हणजे पुन्हा एकदा हार. थकले हो मी या सर्व गोष्टींना, मी ह्या हारला सुद्धा थकले आहे आणि पुन्हा पुन्हा तेच प्रयत्न, पुन्हा तोच त्रास, नको आता काहीच नको.
नको.
राहिला प्रश्न जीवाचा, तर ते काही माझ्यासाठी कुठले प्रयत्न करतील असं मला वाटत नाही, पण मी तुमची आणि काव्याची ही लग्नाची घडी नीट बसावी म्हणून नक्कीच तुमची मदत करेन.
नंदिनी
तिला म्हणतो, तुमच्याशी शेअर केलं की अगदी हलकं असं वाटतं. त्यावर ती म्हणते, हो आपण की नाही त्या 3M फ्रेंडसारखे आहोत, सर्व बोलून टाकतो आणि मन मोकळं करतो. त्यावर तो म्हणतो, आपण फ्रेंड्स म्हणतो पण आणखी आपण फ्रेंडशिप बँडही बांधलेला नाही आहे. त्यानंतर ते दोघे एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधतात आणि इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये येते आणि ती आली आहे हे पाहून तो जीवा त्याचे डंबेल घेऊन एक्सरसाइज करत असतो. त्यानंतर ती म्हणते, हे सर्व काय आहे आणि हे उषा कोणी काढलेले आहेत त्याचे कवर इथे बेडवर आणि हा पसारा का घातलाय तुम्ही एवढा?
त्यावर
त्यावर जीवा नंदिनीला म्हणतो, मीही तेच म्हणत आहे, आधी क्वीन काढायचीच नसते, आधी कवर काढायचं असतं. आणि त्यानंतर नंदिनी ते सर्व पसारा गोळा करायला जाते. त्यानंतर ती पिलो उचलते तर त्या पिलोखाली एक चिठ्ठी तिला दिसते आणि त्यावर चकाचक बाई असं नाव असतं. त्यावर ती म्हणते हे काय आहे आणि हे कोणी लिहिलं? त्यावर जीवा म्हणतो बाबांनी लिहिलं. त्यावर तो म्हणतो माझ्या हाताला नेलपेंट लागली होती ना, त्यामुळे त्यांनीच लिहिलं. ते म्हणते हे काही मजाक आहे का प्रत्येक वेळेस? त्यावर तो म्हणतो अगं तुझं नाव आहे तर मग मीच तुझ्यासाठी लिहिलेलं असणार ना. त्यावर ती म्हणते पण का लिहिलं आहे, कशासाठी? तो म्हणतो एकदा तू उघडून तर बघ. त्यावर ती उघडायला लागते आणि त्यानंतर उघडत नाही, अर्ध्यातच बंद करते आणि त्याला नेऊन देते. त्यावर जीवा नंदिनीला म्हणतो अगं हे पत्र मी तुला वाचायला दिलं आहे आणि तू मलाच काय परत देतेस? अच्छा म्हणजे मी वाचू असं म्हणणं आहे तुझं? तर तो म्हणतो नाही नको, तूच वाच, जर मी वाचायलो तर माझ्या आवाजाने तुझी पुन्हा चिडचिड होईल, म्हणजे तू जर वाचलं तर माझं म्हणणं तुझ्यापर्यंत पोहोचवेन. त्यावर नंदिनी त्याच्यावर चिडते आणि त्याला म्हणते काही गरज नाही आहे हे पत्र वगैरे लिहिण्याची, यासाठी यापुढे कुठलेही पत्र लिहू नका, कारण तुमच्या पत्राची माझ्या मनात धडकी भरली आहे.
की माझ्यासाठी
खरं तर मी अशी मुलगी होते, मला आधी पत्र वगैरे असं वाटायचं मलाही कोणीतरी द्यावे, माझ्यासाठीही कोणीतरी असं काही लिहावं, पण तुमचे पत्र बघून तर मला मनामध्ये भीतीच बसलेली आहे. गेल्या वेळेसचं पत्र वाचलं आणि तेव्हापासनं माझ्या मनात धडकीच बसलेली आहे, त्यामुळे प्लीज आता हे माझ्यासाठी असलं काही लिहू नका.
त्यावर जीवा नंदिनीला विचारतो, अगं मी वाचून माझं पत्र तुझ्या मनामध्ये धडकी भरण्यासारखं असं कोणतं पत्र मी तुला लिहिलेलं आहे? त्यावर ती म्हणते तुम्ही माझी मस्करी करताय का? त्यावर तो म्हणतो अगं मी अजिबातच मस्करी करत नाहीये, मी सिरियसली तुला विचारत आहे, सांग ना.
बास जीवा, माझ्या भावना म्हणजे काय तुम्हाला मस्करीचा विषय वाटतो की काय? तुम्ही लिहिलेलं पत्र विसरून गेलात की काय? तुम्ही विसरला असाल पण माझ्या शब्द आणि शब्द लक्षात आहे. काय लिहिलं होतं तुम्ही त्यामध्ये?
मी खूप प्रयत्न केले आणि आपलं नातं मला मान्य करता येत नाही, तू कोणीतरी खूप छान डिझर्व करतेस आणि आपण वेगळं होण्यातच आपलं भलं आहे.
बाकीच्यांचं सुद्धा प्लीज मला विसरून जाण्याचा प्रयत्न कर. हे ऐकून त्याला लक्षात येतं मी काव्यासाठी लिहिलेलं पत्र हिने वाचलं की काय.
तर जीवा तिला समजवायला जातो तर ती त्याला रागवते आणि म्हणते तुम्ही बास आता काही एक्सप्लेन करू नका आणि काही बोलायही नका. त्यावर तो म्हणतो अगं प्लीज एक मिनिट ऐकून तर घे.
वर तो म्हणतो मला फक्त एवढं सांग की तू पत्र हे कधी आणि कुठे वाचलं. त्यावर ती सांगते तुम्हाला खरंच एवढा विसर पडलेला आहे की काय? हे पत्र ज्या दिवशी अलिशा काव्याचं पुस्तक न्यायला आली होती त्या दिवशी मी हे पत्र वाचलं.
तुम्हाला मला ते पत्र देण्याची हिंमत होत नव्हती म्हणून बेडवर ठेवून गेलात. ते पत्र वाचलं मी आणि तुम्हाला जे हवं होतं तेच त्या दिवशी दिलं. त्यावर तो म्हणतो म्हणजे तू ते पत्र वाचून मला डिवोर्स दिलेला आहेस की काय?
नंदिनी, ते पत्र मी तुझ्यासाठी नव्हतं लिहिलेलं, तू चुकीचं पत्र वाचलं आहेस. आणि हे ऐकताच नंदिनीला शॉक लागतो, आश्चर्य वाटतं. आणि इकडे पार्थ काव्याकडे जाऊन तिला म्हणत असतो की आपल्या लग्नाला मी सेकंड चान्स देणार आहे आणि आपापले भांडण मिटून कोर्टाची पायरी चढण्यापेक्षा आता कायमचा मैत्रीचा तुमचा हात धरणार आहे. आणि तेवढ्यातच काव्याच्या हातावर हात ठेवतो आणि काव्या नकळत झोपेत त्याच्या हाताला पकडते, तर त्याची खात्रीच पटते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.